नमस्कार, Krishi Jagran मराठीमध्ये मी यशविनी तुमच्या मनापासून स्वागत करते. पावर्ड बाय स्टील इंडिया. पाहूयात कृषी संबंधी महत्त्वाच्या बातम्या. देशभरातील अनेक राज्यांमध्ये कांद्यांची नवीन आवक वाढल्यामुळे घाऊक बाजारात त्यांच्या किंमत सातत्याने घटत आहे. त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आले आहेत. महाराष्ट्र यामुळे आंदोलन आणि निषेध देखील पाहायला मिळाले. शेतकऱ्यांच्या या समस्येच्या पार्श्वभूमीवर नाशिक लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना पक्षांचे खासदार राजाभाऊ प्रकाश वाजे यांनी केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पीयूष गोयल यांना पत्र लिहून कांद्यावरील 20% निर्यात शुल्क त्वरित हटवण्याची मागणी केली आहे. खासदार राजाभाऊ यांनी आपल्या पत्रात नमूद केले की महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान आणि बिहारमध्ये कांद्याचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन झाले असल्याने त्यांच्या किमतीत 15 ते 20 रुपये प्रति किलोपर्यंत घसरल्यात आहेत आणि भविष्यात त्यामध्ये आणखी घसरण होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना योग्य दर मिळावा आणि निर्यातीला चालना मिळावी यासाठी सरकारने तातडीने हस्तक्षेप करावा. त्यांनी केंद्रीय मंत्र्यांकडे विनंती केली आहे की निर्यात शुल्क हटवल्यास देशांतर्गत बाजारातील कांद्याच्या किंमत स्थिर राहतील आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. राजाभाऊ यांनी आपल्या पत्रात हे देखील म्हटले आहे की चीन आणि पाकिस्तान या देशांनी भारताच्या तुलनेत $125 प्रति टन स्वस्त कांदा निर्यात केला आहे. त्यामुळे पूर्व एशिया आणि आखाती देशामध्ये त्यांची पकड मजबूत झाली आहे, जिथे पूर्व भारताचा मोठा हिस्सा होता. बांगलादेशने देखील भारताकडून कांद्याची आयात कमी केली आहे. डिसेंबर 2024 पासून लागू असलेल्या निर्यात शुल्कामुळे भारताची स्थिती आणखी कमकुवत झाली असून याचा थेट परिणाम शेतकरी आणि निर्यातदारांवर होत आहे. खासदारांनी सरकारला विनंती केली आहे की शेतकरी आणि निर्यातदारांना संकटातून बाहेर काढण्यासाठी त्वरित निर्यात शुल्क हटवले जावे. त्यांनी सांगितले की भारताकडे कांद्याचे भरपूर उत्पादन आणि जागतिक बाजारात निर्यातीची मोठी संधी आहे, परंतु सरकारी धोरणामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर तोटा सहन करावा लागत आहे. जर निर्यात शुल्क हटवले गेले नाही तर शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती आणखी बिघडू शकते. तुम्हाला सांगू इच्छिते की महाराष्ट्र हा देशातील सर्वात मोठा कांदा उत्पादक राज्य आहे आणि नाशिक जिल्ह्यात यात महत्त्वाचे स्थान आहे. नाशिकच्या लासलगावमध्ये एशियातील सर्वात मोठी कांदा बाजारपेठ आहे. जिल्हा लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणून ओळखले जाते. अलीकडेच येथे शेतकऱ्यांनी शोले चित्रपटाच्या शैलीत पाण्याच्या टांकीवर चढून कांद्याच्या घसरत्या किमतीविरोधात आंदोलन केले होते. या नाटमय आंदोलनानंतर कांद्याच्या दरांचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत झाला आहे. आता नाशिकचे खासदार देखील शेतकऱ्यांच्या समर्थनात पुढे आले आहेत. त्यामुळे आशा केली जात आहे की केंद्र सरकार लवकरच काही ठोस उपाययोजना करेल. शेतकऱ्यांची मागणी आहे की सरकारने त्यांच्या मेहनतीचे योग्य मूल्य निश्चित करावे आणि कांद्याच्या निर्यातीला चालना देऊन त्यांनी परिस्थिती सुधारावी. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत राहा Krishi Jagran मराठी. धन्यवाद.